शिर्डीतील श्री साईबाबा मंदिर सुरक्षा विभाग, स्वच्छता विभाग तसेच इतर विभागातील कर्मचाऱ्यांना नेहमी भाविकांच्या नजरचुकीने राहिलेल्या वस्तू सापडत असतात. सदर कर्मचारी देखील प्रामाणिकपणे त्या वस्तू किंवा पैसे संरक्षण कार्यालयात जमा करून आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठीवर शाबासकीची थाप मिळवून घेत असतात. तसेच संरक्षण अधिकारी माळी आपल्या स्वतःच्या खर्चातून संबंधित कर्मचाऱ्याला एक भेटवस्तू देखील देत असतात. या माध्यमातून संस्थान कर्मचारी साई सेवेचं अनोखं कार्य करत असल्याचं गेल्या अनेक महिन्यांपासून दिसून येत आहे. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी यांच्या संकल्पनेतून हा स्तुत्य उपक्रम सुरू झाला. मात्र संस्थान कर्मचारी आपल्या प्रामाणिकतेचं दर्शन घडवत असताना या उपक्रमाचा सकारात्मक परिणाम संस्थान परिसराच्या बाहेर देखील पाहावयास मिळत असून गेट नंबर 6च्या जवळ हातावर फूल विक्री करणाऱ्या लक्ष्मीनगर येथील रहिवासी शरद अशोक पवार यांना फूल विक्री करत असताना 2100 रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे असलेली लेडीज पर्स मिळून आली असता शरद पवार यांनी कोणताही मोह न धरता तात्काळ संस्थांच्या संरक्षण कार्यालयात जमा केली. याबाबत संरक्षण अधिकारी रोहिदास माळी यांना समजताच त्यांनी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष निलेशदादा कोते, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक देशमुख व युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष चंद्रभान पवार यांच्या हस्ते शरद पवार यांचा सत्कार करत त्यांना एक छोटीशी भेटवस्तू देत आभार मानले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की 10 रुपयांचे गुलाब पुष्प विक्री करणारा शिर्डीतील युवक साई दरबारी आलेल्या भाविकांच्या हरविलेल्या पर्सला प्रामाणिकपणे परत करतो. ही बाब शिर्डीसाठी अभिमानास्पद असून यापुढील काळात देखील शिर्डीकरांनी भाविकांच्या सोयीसुविधा आणि त्यांच्या सुलभ दर्शनासह संरक्षणाची जबाबदारी यास प्रथम प्राधान्य देणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त करत शरद पवार यांचे अभिनंदन केले.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.